पुन्हा एकदा स्वागत करते Uk chi Anayaच्या चॅनलमध्ये. आज आम्ही बनवत आहोत आनायासाठी पाणीपुरी. खूप दिवस झाले आनायाला पाणीपुरी खायची होती, तर मग आज आम्ही बनवत आहोत. तर तुम्हाला दाखवते रेसिपी. तर बघा मित्रांनो, मी चणे बॉईल करून घेतलेत. आता चांगले बॉईल झालेले आहेत ते. ते तिखट पाणी मी बनवत आहे. पुदिना, जिरा, आलं, कोथिंबीर, मिरची. आता आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. तर आता ग्राइंड करून घेतलंय. तर बघू शकता तुम्ही किती छान वाटलं गेलेलं आहे. ते गोड पाणी बनवलेलं आहे. गूळ, चिंच आणि थोडीशी लाल तिखट टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. फक्त बघा मित्रांनो, आता ते पाणी आता आपण छानून घेत आहोत थोडं. स्मेल तर भारी येत आहे.
तर इथे झाली आहे आपली चटणी.
फायनली झाली आहे. आता थोडंफार थोडी रेसिपी राहिली आहे, ते पण आपण पूर्ण करून घेऊ. कढईमध्ये घेऊ का गं? मित्रांनो, मी आता सर्व मॅश करून घेतले. आता ह्याच्यामध्ये मीठ, कांदा आणि कोथिंबीर मिक्स करून घेते. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं.
चिंगम टाकला त्याच्यात? चिंगम.
कापून बारीक कापून घेतलेला कांदा टाकू. वरून थोडीशी कोथिंबीर. आता आपण ते पाणी बनवलेलं तिखट पाणीमध्ये टाकणार आहोत चाट मसाला. थोडाफार चाट मसाला. चवीनुसार मीठ. आता आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ.
थोडंसं वरून सेव टाकून देऊ. तर झाली आपली तिखट पाणी. तर बघा मित्रांनो, फायनली आपली सगळी तयारी झाली आहे. तर मी आज गेले होते मार्केटमध्ये, तर सुपर मार्केटमधून आणण्यासाठी आणली होती पुऱ्यांचं पॅकेट रेडीमेड आणि बाकीचं सगळं घरीच बनवले मी. तर आता बघूयात आपण कसं झालंय ते. चला आपण खाऊयात. आपण बाहेर बा. तर बघा मित्रांनो, अनयाला किती घाई लागली आहे, स्वतः स्वतःच <laughs> बनवतीये पाणीपुरी. किती आनंद आहे अनया बघा. कसं आहे अनया, आवडलं तुला?
आम्ही तिकडं खात होतो. आम्ही ते मच्छी पकडायला गेलो होतो ना.
बघा अनयाचं रिॲक्शन आता. छान आहे. हे बघा, अनया नाचतच आहे. किती आवडलं अनयाला, किती खुश आहे. सगळेजण पाणीपुरी खात आहेत. हा.
खा ना तू पण.
तुला उपवास आहे आज.
करतोय.
या, पाणीपुरी खावा.
चलो.
कसं झालंय राहुल?
छान झालंय.
छान झालंय.
ओके.
ओके झालंय. शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.